बरोबर ना? तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही इथे थांबतो.
अजिबात डगमगणार नाही इथून आम्ही. हा.
इथे झोपू.
हलायचाच नाही.
ऐकू आलं काय मागे? मंजूर आहे सगळ्यांना ना? आपण कोणालाही त्रास देणार नाही.
मानधन नको पाहिजे, वेतन पाहिजे आम्हाला. आता आपण
जे आहे ते शांतपणे, ठीक आहे? थांबायचं ना? थांबायचं.
हो, थांबणार आहे.
मुद्द्याची चर्चा मॅडम आल्यावर होईल. आता पहिला हाच मुद्दा आहे, कारण तो मामूली नाहीये.
दिपावळीला बोनस देणार होते, तो बोनस पण गायब झाला. बोनस दिपावळीचा कुठे गेला? मग
दिवाळीचा बोनस नाही दिलेला.
काम तर कित्येक करून घेतात आमच्या जवळून. बाथरूम साफ करा, झाडझूड करा, फरशी पुसा, पोरांचे हात पाय धुवा, भांडे घासा.
आम्हाला टेरेस तण होतं, तीन महिन्यांचं बिल नाही पडलं आमचं.
मग तीन तीन महिने होतात तोपर्यंत बिल भेटत नाही आम्हाला.
भेटत नाही.
ज्या काही अधिकारी आहेत त्या जुन्याच अधिकारी आल्या, त्यांच्या हातात काहीच नाही.
ते मुद्दाम लपून बसले असतील कुठेतरी.
तेच त्यांना सांगितलं, आम्ही तर बसतोय, आम्हाला तर घाई नाही.
नाही
अंधार पडला तरी इथं
आता दुसरे अधिकारी जे आहेत ज्यांच्याकडे चार्ज आहे ते अजून यायचे आहे.
जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून अजिबात हलणार नाही.
ते इथे गडचिंचलेलाच गेले आहे, पण गडचिंचलेहून त्या तीन तास झाले अजून पोहोचल्या नाही.
या म्हटलं लवकरच.
आता यांनी आपल्याला पत्र लिहून दिलंय. पत्र असं लिहून दिलंय की ज्या शाळांमधून काढलेले आहेत कर्मचारी त्यांना ताबडतोब कामावर घ्या. पण असं पत्र आधी पण दिलं होतं ना, मुख्याध्यापकांना आपल्या समोर पत्र दिलं, तरी सुद्धा आपली पाठ वळली आणि ते काय केलं नाही.
हो, दिलेलं.
त्यामुळे आपण सांगतोय ते पत्रावर पण नाही, आजच्या आज तुम्ही रुजू करून घ्या, बरोबर ना?
बरोबर आहे. हा,
कारण आज हे नाही झालं तर उद्या आपल्यापैकी दहा ठिकाणी आणखी होणार.
होणारच.
पुढच्या वर्षी जून मध्ये त्या सगळे आपल्या मनाचे ते लोक भरणार. म्हणजे आपल्यापैकी ह्या तीन शाळा मुद्दा नाहीये, या तीनच शाळा मुद्दा नाही, उद्या आपल्यावरही ही वेळ येऊ नये म्हणून आपण आहे, बरोबर ना?
दुसऱ्या पण आई बहिणींवरती तीच पाळी येईल डबल. मी येईल. हा,
पेपरला.
गेले कित्येक वर्ष महिलांना किती फक्त सत्तर पंच्याहत्तर रुपये पन्नास.
बसा बसा ताई बसा.
बसा. धरा.